सीन असा.
काय हे गाडी पोरी झालं.
ते मॉलवादला व्हिडिओ नाही का ते असा पोरीकडे पाठीमागच्या साईडने कॅमेरा धरते पण ते.
नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला, आज जायचं आपल्याला वाकीला, कारण की आम्ही चालत पाय पाय काय पाठीमागून यायलेत पप्पा. तर बघूया एकदा. थांबली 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 थांबली. मला माहितच होतं थांबणारच आहे गाडी. हे बघा. चलो, तर बघा मित्रांनो, आता गाडी पण थांबली आपली आणि आपण बसून चालत ब्लॉग चालू आहे काय?
काय ते
हा.
काय उपयोग?
काय काय आमचे विशाल भाऊ होते. तर चला, डायरेक्ट आता भेटू पाट्यावर, सॉरी फाट्यावर. आणि पप्पा फोन लावून सांगू आम्ही समोरच आलेलो आहेत म्हणून.
मित्रांनो, आम्ही पोहोचलो तिथं आणि हे बघा, तुम्हाला दिसतच असतं पाठीमाग. तर चला, आता आपल्याला लावायची चाळणी आणि चाळणीत लावायची, दुसरं काहीच नाही करायचं. तर चला, एकदा चाळणी लावू आणि बेस्ट पैकी बघू काय करायचं. सध्या तर बोरं खाऊ आम्ही. त्याच्याला तर बोरं खायलेत बघा आम्ही. आता आले आल्याच तोंड कसं तरी झाले सरक. अरे, खालीच एवढी मोठी ती
वरती घ्यायचं आनंद.
हाईट कमी म्हणून घ्यायलास, नाही तर असं कुठं घेत होतास तू? असं कुठं घेत होतास? हाईट कमी म्हणून तर घ्यायलास ना. हा बघा, तर चला, एकदा तुम्हाला आम्ही जुगाड काय करणार तेवढं सांगतो त्याचा. चल, काय करायचं माहिती का? इथच्या साईडला एक दोरी बांधायची आणि ते किंवा मी दोघापैकी एक जण वरी खिचणार आणि हे एक जण भरून देणार आणि एक जण वरी खिचणार. तर सगळी एवढी एकदा उचलून टाकू आणि नंतर पुन्हा एवढी जर राहिली का जरा जरा तेवढी एकदा चाळून घेऊ, म्हणजे टेन्शन राहणार नाही आम्हाला. तर चला एकदा याच्याकडे बघा. हां, याची हाईट किती, याचं वय किती अंदाजे मला सांगा. सीन असा.
काय हे गाडी पोरी झालं.
ते मॉलवादला व्हिडिओ नाही का ते असा पोरीकडे पाठीमागच्या साईडने कॅमेरा धरते, पण ते तिकडच्या साईडनं तसं नसतं ते असं. त्याचं वय किती अंदाजे वाटत असं? म्हणजे खालच्या घर मालकी नाहीत का द्यायला काय म्हणतात माहिती का? मामा. कोणत्या अँगल मामा लागायला बरं? लयच अवघड झालं की नाही आमचं तर आता. कुठं जावं आमची बेजतीच आहे. कुठं बी जाऊ, कुठं ज्या साईडवर जावं तिथं बेजती, कुठं काय काय काम करायला जावं तिथं बेजती. त्याच्यामुळे कोणत्या अँगल मामा दिसायला बरे? माझ्यापेक्षा दोन वर्षाने काहीतरी लहान आहे म्हणून तरी <laughs> मामा. अवघड आहे का नाही? ओ मामा. बघा मित्रांनो, आम्ही असं जुगाड केले. असं ओढायचं वरी आणि इथं ठेवायची आणि इथून भरायची, म्या म्या भरायची, त्यांना अशी वरी ओढायची. बघा, आता खाली येते.
हां, अशी खाली सोडायची अशी. हां, आणि मग मी आता खोऱ्याने इथं भरायची आणि जाऊ द्यायची वरी. अशी चालली वरी. झोला मार दे, झोला मार. हां, आणि आता इतकी लेती टाकायची वरी, नंतर पुन्हा तेवढी राहिलेली आपल्याला चाळायची, नंतर पुन्हा मग इटाच्या नादी लागायची.
तर बघा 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 मित्रांनो, आता आम्ही ना काय केलं माहिती आहे का? आम्ही तुम्हाला दाखवतो काय केले. तर आम्ही जे केले ते सांगण्यासाठीच केले. तर तुम्हाला दाखवतो आम्ही काय केले. आम्ही आपण इथे चाळणी लावली अशी. आता इथली रेती उचलून इथं टाकायची, मग याच्यात चाळायची आणि सिंगलची पर्यंत इकडे येईन रानात येईन किंवा इकडे आणि तिकडे बेस्ट तिकडे झाली सगळी वर घेतली. आणि आम्ही इथं काऊन घेतले माहिती आहे का? इथं घेण्यात सीन एवढंच आहे, त्याला इथून बेस्ट वरता येते वरी आणि इटा इकडच्या साईडला येतं बघा. आणि आता गोण्या अशीच राहू देऊ आणि रेती चाळायला सुरुवात करू. तर चला एकदा आपण चाळायला सुरुवात करू रेती. तोपर्यंत एकदा पाणी गिनी पिऊ. नेमका चहा आलता, चहा तर नाही दाखवू शकलो तुम्हाला, पण मी तुम्हाला चहाचे कप दाखवू शकतो बघा. हे बघा. नेमका चहा आलता. आणि याला काय करतो, असं करतो हे बघा. आणि आता मी पाणी गिनी पितो आणि चला. तर बघा मित्रांनो, आम्ही ना आम्ही आता आहोत शिकणार होतो, पण ते काय बैलच बस, त्यामुळे आम्ही इंटरेस्टच नाही घेतला. आणि तिकडे बघ हो ना, सतरा सतरा इकडे आलो कसं तरी आहोत शिकायला, ते बसायला खाली जाऊ द्या. आणि आम्ही <laughs> ठीक आहे, आता ते शिकवायचं माहित, पण तुम्ही आम्ही जाऊ ते पेरायचं ना. पुन्हा इकडच्या साईडला गहू आहे. आम्हाला याला काय टेरिंग नसते, याला तर काय ब्रेक नसते, त्याच्यामुळे आम्ही काय म्हणतो ना, आम्हाला शिकायचंच नाही. इकडच्या साईडला गहू आहे, त्या बन वगैरे रानात जरसं जरसं गेलं तर उगाच आता बडबडच्या त्याच्या आम्ही नगच म्हणलं आम्हाला शिकायचं. इकडे आम्ही रेती चालू बघा, दाखव रे. हम्म बस. आणि आम्ही इकडे रेती जाता इकडे आलो, आम्हाला खायचे बोर आहे बघा, एवढे खारके बोर आहेत ना, असे गोड लागायला बेस्ट. आता हा खजुरी बोर आहेत आणि सगळे खिडकीत निघाले आता. आता काय करू माहिती आहे का, बोर गिरे घेऊन बेस्ट तिकडे जाऊ, तिकडे जाऊन खाऊ.
मित्रांनो आता आम्ही ना रेती वगैरे चाळणं झाली आमची एक डिपो आणि थोडीफार बाकी. तर हे बघा इकडच्या साईडला आम्ही रेती आमची आणि इकडच्या साईडला आम्ही चाळायला होती. एक डिपो झालेली, एक दीड डिपो झालेली मग, आणि बाकीचे आता चाळायची वरचीवर. तर बघू आता दुसरा डिपो आम्ही चाळणार आहेत. आणि बाय एक जण भरून देणार आणि एक जण स्पेशल याच्यात टाकणार. तेव्हा तर इतकी झाली, नाही तर अशी होतच नव्हती. आम्ही फटाफट चाळली आणि सिमेंटच्या कोण्या इथंच आहेत बघा. त्याच्यामुळे आता उचलून टाकू एकदा फटाफट, तुम्हाला दाखवतो. आता आम्ही खालो बोरं उठले सुटलं, आम्ही इकडेच बोराकडे जालो. आम्हाला तर काय आहे धंदाच नाही.
अरे काम करा ना बाप्पा.
हो ना,
काम करायचे तर काकू.
ठेकेदार लय अडणार आज आपल्या नाव. <laughs> तर काय करू माहिती आहे का, बोरं गिरं खाऊन चला. आपल्याला आज दुसरं काहीच काम नाही हो. निस्ती आज रेती काढायची, निस्ती रेती चालायची. असं किती झाली महिमालाच मिळाली. म्हणजे किती दिवस अशी कामं येणार आहे असे मला वाटत नाही की एवढे दिवस कामं येईल म्हणून. तर बघू आता जितके दिवशी येईन तितके दिवशी. आम्ही तर तसं करायलोच काम. आम्ही खाल्लीत बोरं.
हो, हेलिकॉप्टर आलं, बघू बघू.
आणि कुठे?
ते ते
अरे हेलिकॉप्टर आले, हे हेलिकॉप्टर आले, हेपली हेलिकॉप्टर. हे दाखवतो मला, फटाफट सबस्क्राईब करता ना. इतक्या लांब लांब जातो मी तर, त्याच्यामुळे. बघा ते गेला आता, आम्हाला हात करून गेलं राव. किती बिझी माणसं आहेत आम्ही. आमचे स्पेशल आमच्यासाठी हात करण्यासाठी आलो ते.
आवाज त्याला.
ते मला आवाज दिला वरून बिग फॅन भाऊ. मित्रांनो आता वरी मी रेती घेतली बा, पलकडचा ते पलकडचा ढिगल दिसायला तुम्हाला, वाला वाला ते तितका. आणि ते थोडंसं आलं आलकडे म्हणा, तेवढी घेतली. अर्धा तास झालं टाकवलं. मी म्हणलं आता टाईम जाईन, नंतर टाईम जाईन. काय टाईमच कुठं ना, येड्याचा पसार झाला. पण अशी भूक लागली का चढून. अरे आमचं झालं आवरण, आता चला. आणि पुन्हा असा सीन आहे आमच्यासोबत की आज आमच्यासोबत अशी आज आज नाही, म्हणजे आज नाही आमच्याकडे गाडी, तर आज आम्ही जाणार आहेत. तर चला आता इथून जायचं वाक्य फाट्या वाक्य फाट्यावर एखाद्या हात करत, हात जर घेतलं तर बरं आहे, नाही तर मग काय काहीतरी जुगाड करणं. आणि
आता चालत आपण पाय पाय बघा, आणि दुसरं कोणी नाही माझ्यासोबत, मी एकटाच आहे. आणि ते एक फंटर आहे आपला, ते म्हणला मला नाही यायचं, मी म्हणलं नको येऊ, मला काय आलं एवढं रे. तर चला आता आपल्याला जायचं बसने.
मी चालत पाय पाय तुम्हाला हे सातोना सेलू सातोना रोड दिसतच असेल. तर ते एखाद्याची गाडी लागली बघू, नाही तर डायरेक्ट असं करून असं करून असं करून असं करून तहसीलपाशी निघू डायरेक्ट. आणि तिथून मग पुन्हा बसला जाऊ. जर हात लागला तर नाही, आणि नाही ते निघाले. अरे मामाला हात केला असं तर काय तुझ्या येडाचेच बुवा, लय अवघड आहे का नाही बरं. म्हणा मामा आलेत म्हणा, समोरून येऊ लागले, आम्ही इकडे जाऊ लागलो. हो मागून गाडी आली, स्टँडवर फिरा ना अशी डायरेक्ट उभा राहून. तर चला आता यायला म्हणून आम्हाला बस स्टँडला सोडा कस तरी.
लवकर तरी जातो ना घरी, काय असंच नसतं. तर बघा मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो बस स्टँडला, पण असा सीन झाला आहे इथे गाडीत नाही. ते म्हणले साडेपाच वाजता आहे. तर त्याच्यामुळे आम्ही काय केलं माहिती आहे का, चार मिनटं बाकी होते म्हणा, आता दोनच मिनटं बाकी आहेत, अठ्ठावीस झालेत. आणि आम्ही सांगितलं चहा,
एका मिनिटात चहा प्यायला होते का नाही आमचा बघा बरं तुम्ही.
आणि जर समजा उदाहरणार्थ चहा नाही झाला, <laughs> त्या मावशी आम्हाला लईच बोलते ना भाऊ, म्हणते काय दलिंदर आले तिकडून, काय चहा सांगून गेले तर गेले पळून. बरं ठीक आहे, दोन मिनटात जर पिणं झाला तर ठीक आहे, आणि जर नाही झाला तर आम्ही तसंच उठून पळणार आहेत भाऊ. मावशीला आधीच सांगितलेलं बरं. तर बघू, साडेपाचचा टाईम सांगितलं, एकोणतीस झाली दादा, एका मिनटात जर आली तर ठीक आहे, जर नाही आली तर ह्यातच भाई आपण चहा प्याला. बस पण आली आणि आम्ही पण रुमाल टाकला नाही आता गावठीसारखं एकदम रुमाल बेस्ट टाकलेला आणि जागा सीट धरली. आणि तिथं आमचा फंटर तर चाललाय मध्ये, पण मी नाही जाणार आताच, मी पाठीमागून जाणार आहे. कसं लवकर नाही जाणार, उशिरा जाणार आहे, पण तर आहे. चला आता फाटे पोचलो आणि आता इथून जाते वापस पाय पाय.
तिला मी तिथंच म्हणलं होतं.
तर चलो डायरेक्ट घरी गेला भेटू. घरी पोहोचलेलो आणि सीन असा झाला की आम्ही पाठवून येते वेळेस आहे थोडा अंधार पडला होता म्हणून गाडी कोणी थांबून गेलो कोणीच. मी लय जण ट्राय ट्राय केला, कारण की अंधारात तर लवकर दिसत नाही गाडीवर कोण आहे म्हणून. तर मग कोणाला हात करावं म्हणून कसं काय करावं, तर ते मी हात लय जणाला केलता, पण ते लाईटाला दिसत नाही गेलं नेमकं गाडीवर आहे कोण. त्याच्यामुळे मी म्हणलं दादा हात करणंच हे नाही, पण लोकांनी म्हणूनच गाडी थांबव का नाही बरं, आम्ही येत बरं, आम्ही येत बोला ना, आम्ही येत म्हणून तर थांबव का नाही बरं. ठीक आहे, नाही थांबलं थांबलं नाही. आम्ही क कुठं पाय पाय आलो, मग खंडोबावाड्याच्या पुढं पाय पाय आलो आणि नंतर पुन्हा तिथून मग पप्पा आले वापस आणि मग आम्हाला घेऊन आले. आणि नेमकीच आता पोटपूजा केली म्हणून हे बघा आता कसं तरी बरं वाटायला. सकाळपासून नाही तर का असं फिरलं होतं डोकं, तर त्याच्यामुळं आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.